मित्र हो नमस्कार. बारा मराठी महिन्याच्या बारा कथा या मालेतली नववी कथा, मार्गशीर्ष गुरुवार, आधुनिक महालक्ष्मी व्रत. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मार्गशीर्ष गुरुवार, आधुनिक महालक्ष्मी व्रत. आई, मला काउन्सिलिंगची गरज आहे. मला सातत्याने अनामिक भीती वाटते ग. मन अस्थिर झालंय आणि अभ्यास करायला सुरुवात केली की विसरायला होतंय वाचलेलं सगळं. वर्गात मी ब्लँक होते कुणी प्रश्न विचारला तर. मला कोणी नकोय आजूबाजूला, एकटं राहावंसं वाटतंय. शाळेच्या काउन्सिलर सारा मॅडमने तुला उद्या भेटायला बोलवलंय. ढसाढसा रडताना काव्या अनिताशी बोलत होती. तिचं अस्पष्ट बोलणं केवळ अनिता तिची आई असल्यामुळं आणि त्याबरोबरीनंच व्यावसायिक मानसशास्त्रीय डॉक्टर असल्यामुळं समजून घेत होती. काव्या, नक्की काय घडतंय? कुणी काही बोललंय का तुला? हे बघ, या रुमालानं डोळे पुस आणि नीट सांग आता मला सगळं. काव्याच्या वर्गात एक नवीन हुशार मुलगी गेल्या वर्षी आली होती. तिच्यासाठी सर्व गुण रूप संपन्न काव्या आता प्रतिस्पर्धी होती. काव्याला शाळेचा उत्कृष्ट विद्यार्थिनी हा सर्वश्रेष्ठ पुरस्कार नुकताच मिळाला होता. त्यामुळं असेल कदाचित, पण तिनं काव्याला किंवा कोणालाही माहीत नसलेल्या आणि कालांतरानं समाजानं विसरलेल्या काव्याच्या वडिलांच्या आणि मामाच्या गतजीवनातल्या घटना शाळेच्या आवारात मोठ्या आवाजात सांगून जगजाहीर केल्या होत्या. काव्याला मित्रमंडळींनी, म्हणजे एक दोन वगळता, वाईट टाकलं होतं. परिणाम असा विपरीत होऊन काव्या कोशात गेली होती आणि काव्याच्या आईला शाळेच्या काउन्सिलरनं शाळेत बोलावलं होतं. आज ना उद्या हे घडणारच होतं. अनिता प्रतीक्षेत होती आणि आज ते गुपित काव्याला तसंच इतरांनाही शाळेतल्या एका मुलीकडून कळलं होतं. अनितानं काव्याकडून नक्की काय माहिती मिळाली ते खोदून खोदून विचारल्यावर अर्धीच माहिती मिळाली आहे हे ऐकून निश्वास सोडला.
काव्याला पोटाशी धरत तिनं तिला एका समजूतदार आईसारखं समजावून सांगितलं. पंधरा वीस वर्षांपूर्वी कसं सगळं वेगळं होतं आणि आता समाज बदलला आहे, तेव्हा काव्यानं थोडं समजुतीनं विचार करून आपल्या वडिलांचं आणि मामांचं काय चुकलं ते समजून घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा असंही समजावलं. उद्या तुझ्या काउन्सिलर बाईंना मी खरं ते सांगेन, तेव्हा मन घट्ट करून ऐक, असंही पाठीवर हात फिरवत तिनं सांगितलं. प्रेमानं थोपटता थोपटता विचारांच्या मानसिक ओझ्यानं आणि दिवसभराच्या शाळेच्या हेड गर्ल या सन्मानानं केलेल्या कष्टप्रद शारीरिक श्रमांनी थकलेली काव्या शांतपणे झोपी गेली आणि अनिताला आपला विसरलेला भूतकाळ आठवला. अनिता अनिकेत ही जुळी भावंड जन्माला आली आणि देशपांडे इंडस्ट्रीज भरभराटीच्या पायऱ्या चढू लागली. अनिताच्या आजोबांनी हा औषध निर्मितीचा व्यवसाय अमेरिकेत शिक्षण घेऊन परत येऊन पुण्यात सुरू केला होता. आपल्या दोन्ही भावांना तसंच नंतर बहिणीच्या पतीलाही समाविष्ट करून कारखान्याच्या भरभराटीत सामील करून घेतलं होतं. पुढं मग भाऊबंदकीमुळं सगळे वेगळे झाले, एकमेकांचे स्पर्धक झाले आणि मूळ कारखाना रसातळाला गेला. अनिताचे आजोबा नैराश्याच्या धक्क्यातून सावरलेच नाहीत. त्यांच्या माघारी अनिताच्या वडिलांच्या म्हणजे शरदरावांच्या कर्तृत्वानं पुन्हा तो कारखाना सुरू झाला आणि अनिताच्या आजीच्या मानण्याप्रमाणे तो अनिता आणि अनिकेतचा पायगुण होता. अनिताचा काका त्यांच्या कारखान्याकडं पाठ फिरवून अमेरिकेत स्थायिक झाला होता. अनिताची फार्मासिस्ट आई आणि चार्टर्ड अकाउंटंट मामा आता तिच्या वडिलांना मदत करत होते. अनिता आणि अनिकेत मोठे झाले की त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवून मी लेखन सुरू करणार असं शरदराव म्हणायचे. अनिताला औषधांच्या कारखान्याच्या व्यवसायात अजिबात इंटरेस्ट नव्हता. तिला डॉक्टर व्हायचं होतं. तसं तिनं घरात सांगितलं सुद्धा होतं. पण वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळाला की आम्ही मानू असं घरचे म्हणत असायचे आणि मग अनिता जोमात अभ्यास करायची. अनिता आणि अनिकेत लहानपणी एकसारखे दिसत. किंबहुना अनोळखी लोक अनिकेतला मुलगी समजून तुमच्या जुळ्या मुली किती सुंदर आहे तो असे उद्गार काढत. शालेय जीवनात अगदी सुरुवातीला अनिकेतला परी, देवी, राजकन्या वगैरेच्या भूमिकांसाठी निवडत असत. हिमगौरी आणि सात बुटके या नाटकात त्याला हिमगौरी म्हणून केलेल्या उत्तम अभिनयाचं आंतरशालेय बक्षीसही मिळालं होतं.
स्टेजवर सुंदर दिसत होता म्हणून कित्येकांनी त्याचे गालगुच्चे घेतले होते. आजीनं तर दृष्टसुद्धा काढली होती. सुंदर दिसणाऱ्या अनिकेतला पिक्चरमध्ये बालकलाकार म्हणून मागण्या येत होत्या. त्याचं सुंदर सोज्वळ निरागस रूप आणि आवाज अतिशय गोड होता. चार पाच सिनेमे केले, बालकलाकाराची बक्षिसं मिळाली आणि मग आधी कौतुक करणाऱ्या आजीनंच आता मोठा होतोय तर हा बाईलपणा नको असा मोडता काढला होता. अनिताची आई आपल्या सासूला आईचा सन्मान देत होती. नाही म्हटलं तरी आज जुळी मुलं त्यांच्या नजरेखालीच मोठी झाली होती. अनिताची आई मुलांना जन्म देऊन सहा महिन्यांनी आपल्या कारखान्याच्या वाढत्या कामात गढून गेली होती. नवीन औषध निर्मितीसाठी परदेशी जात येत असायची. घरात कर्तृत्ववान सासू असल्यामुळं ती निर्धास्त होती. अनिता अभ्यास, शाळेच्या इतर स्पर्धा परीक्षा वगैरे रममाण होती. डॉक्टरकीचं भूत तिच्या मानगुटीवर लहानपणापासून बसलं होतं ना. अनिकेतला लहानपणी अनिताबरोबर घर घर खेळताना आई किंवा स्त्री पात्र व्हायला आवडायचं. पुढं तो अनिताचे फ्रॉक्स घालून झोपू लागला. आजीला किंवा घरात कुणालाही अनिता किंवा अनिकेतनं सांगितलं नव्हतं. जसजसे ते मोठे होत गेले तसतसं अनिकेतचे हावभाव आणि वागणं स्त्रीप्रधान आहे असं सगळ्यांना जाणवू लागलं. शाळेत अनिताच्या धाकामुळं उघडपणे कोणी चिडवत नसत, पण मागून कुजबूज चालायची. अनिताला अनिकेतचं हे गुपित माहीत होतं. त्याच्या मनात असलेल्या लिंगबदल शस्त्रक्रियेसाठी तिचा पाठिंबा होता. बारावीच्या परीक्षेत दोघांनी भरघोस यश मिळवलं आणि अनिकेतनं जेवताना आपली स्त्री व्हायची इच्छा बोलून दाखवली. अपेक्षित होतो तसा हलकल्लोळ झाला. आजीनं बोलणं टाकून अनिताला दोष दिला. जगभर फिरलेल्या आईवडिलांना धक्का बसला. ते मान्य करायला तयार नव्हते. त्याने अनिकेतला तो अमेरिकेत इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी जाऊन परत आलास की मग विचार करू असा तात्पुरता मार्ग काढला. अनिकेत अमेरिकेला गेला. अनिताचं वैद्यकीय शिक्षण आवडीनं सुरू झालं. घरचं वादळ तुर्ताला तरी शांत झालं होतं. अनिकेत अतिशय हुशार होता. तो भावी होतकरू इंजिनियर म्हणून अमेरिकेतल्या महाविद्यालयात सुप्रसिद्ध होता. इकडं अनिता डॉक्टरी परीक्षा पास झाली आणि पुढं कुठला विषय घ्यावा याबद्दल इंटर्नशिपमध्ये विचार करू लागली. तोच अमेरिकेत आपल्या मित्रांच्या लैंगिक छळाला कंटाळून अनिकेतनं आत्महत्या केली असा अनिकेतच्या कॉलेजमधून फोन आला आणि शरदरावांचं घर कोलमडून पडला. आपण त्याचं मन बदलेल या आशेनं त्याला अमेरिकेत शिक्षणासाठी पाठवलं आणि झालं विपरीतच. अनिताची आई नैराश्याच्या धक्क्यातून सावरायला तयार नव्हती. तिला पुत्रवियोगाचा भयंकर धक्का बसला होता. अनिकेतनं पोलिसासाठी सविस्तर पत्र लिहून ठेवलं होतं. त्याप्रमाणे त्याला अमानुषपणे छळणारे त्याचे मित्र हे विकृत वृत्तीचे आहेत हे सिद्ध होऊन गुन्हेगारांवर कारवाई झाली. पण मुलगा गमावला हे दुःख शरदराव विसरू शकत नव्हते. त्यांनी दुःख विसरायला स्वतःला कारखान्याच्या कामात झोकून दिलं. अनिकेतनं किमान आपल्याला तरी विश्वासात घेऊन हा होणारा छळ सांगायला हवा होता, हे शल्य अनिताला वारंवार डाचत होतं. अनिकेतची मदत करू शकलो नाही, पण त्याच्यासारख्या इतरांची मदत करावी, तसंच काही न करता घरात आड्याकडं बघत बसणाऱ्या आईची वैद्यकीय सेवा करता येईल या सुविचारानं अनितानं पुढच्या वैद्यकीय शिक्षणासाठी मानसशास्त्र हा विषय निवडला. आईची मदत करायला तिला मिळाली नाही, कारण आईनं झोपेच्या गोळ्यांचा जास्त डोस घेऊन चिरनिद्रा घेतली. आता आयुष्यात पावलोपावली आलेली दुःख पचवून मनानं खंबीर असलेली म्हातारी आजी आणि मानसशास्त्रीय डॉक्टर अनिता अशी दोन चाकं देशपांडे परिवाराच्या रथाला जोडली गेली. अनितानं काहीही न बोलता आपली एम डी मानसशास्त्र ही पदवी कपाटात ठेवून वडिलांच्या बरोबर कारखान्याच्या कामाचा श्रीगणेशा केला. सुरुवातीला आपल्या मामाबरोबर आर्थिक बाबी समजून घेत वकिलीचा महाविद्यालयीन अभ्यास सुरू केला. फॅमिली बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्सही केला. अनिकेतऐवजी आज अनिता देशपांडे इंडस्ट्रीजचा तरुण चेहरा झाली होती. परदेशातून एम बी ए करून परत आलेल्या आणि शरदरावांबरोबर काम करताना कायम बरोबर असलेल्या राघवच्या प्रेमात पडून ती विवाहबद्ध झाली होती. राघव हा अत्यंत गरिबीतून वर आला होता. त्याचे आईवडील जिल्हा परिषदेच्या शाळेत माध्यमिक शिक्षक होते, पण राघवनं शिष्यवृत्तीवरच शालेय तसंच व्यावसायिक शिक्षण घेतलं होतं. शरदरावांना तो गुरुतुल्य मानत होता. शरदरावसुद्धा तो जावई झाल्यामुळं आनंदात होते. राघवला घर जावई हा शिक्का न आवडल्यामुळं अनिता आणि तो आता पुण्यातच पण वेगळं घर घेऊन राहत होते. कारखाना औषध क्षेत्रात आघाडीवर होता.
पार्ट्या पंचतारांकित हॉटेलमध्ये आयोजित केल्या जात असायच्या. तसंच वारंवार परदेशी जाता येता राघवला सोशल मीडियाचं वेड लागलं होतं. शरदरावांना आपले विचार पटवून देत त्यांना अनिताच्या विरोधाला न जुमानता मीडिया कंपनी सुरू केली. भरपूर कर्ज काढून ही कंपनी सुरू केली. सिनेमांसाठी पार्टनरशिप तसंच ओ टी टीसाठी वेगवेगळ्या भाषांमध्ये सिरियल्स सुरू केल्या. काव्याच्या जन्माच्या वेळी गर्भवती असलेल्या अनिताला त्याचं वागणं बदललंय असं जाणवलं होतं. वर्तमानपत्रातून त्याच्या उच्छृंखल वागण्याच्या तसंच एका सुप्रसिद्ध तरुण अभिनेत्रीबरोबरच्या जवळकीच्या बातम्या तिच्या कानावर येत होत्या. अनिता बाळंतपणासाठी आपल्या माहेरी गेली, ती परत आलीच नाही. कारण राघवला घटस्फोट हवा होता. त्या तरुण अभिनेत्रीशी लग्न करायचं होतं. शरदरावांसाठी हा मोठा धक्का होता. पण मानसशास्त्रीय डॉक्टर अनितानं समजून घेत राघवला घटस्फोट दिला. काव्याला आपल्या वयोवृद्ध आजीकडं सोपवून स्वतःला कंपनीत तिनं गुंतवून घेतलं. अनिताचा कयास खरा ठरला. तिनं राघवला सांगितल्याप्रमाणे त्या अभिनेत्रीनं त्याचे पैसे लुटून शेवटी लग्न केलंच नाही. राघवला हे सहन न होऊन तो दारूच्या आहारी गेला. नंतर कर्जबाजारी होऊन घरदार विकून त्याला गावी वयोवृद्ध आईवडिलांकडे जावं लागलं. अनितानं मदतीसाठी हात पुढं केला होता. शेवटी काही झालं तरी आणि तो मानत नसला तरी तो काव्याचा जन्मदाता बाप होता. सगळ्यांचं सहाय्य झिडकारून देऊन राघवनं आत्महत्या केली आणि त्याच्या वयोवृद्ध आईवडिलांची जबाबदारी अनितानं स्वीकारली. अधनमधनं ती आणि काव्या त्यांना भेटायला जायच्या, पण राघवचा मृत्यू ही आत्महत्या होती हे तिनं काव्याला सांगितलं नव्हतं. वेळ आली की सगळं खरं ते सांगायचं असं अनितानं ठरवलं होतं. आज आपल्या अनिकेत मामाला भारतात येऊन कारखाना सांभाळायचा नव्हता म्हणून त्यानं आत्महत्या केली आणि आपल्या वडिलांनी कर्जबाजारी झाल्यामुळं आत्महत्या केली होती, अशा दोन्ही अर्धवट बातम्या कानावर आल्यामुळं काव्या दुःखी झाली होती. सोळाव्या वर्षी आपल्याला काउन्सिलिंगची गरज आहे असं वाटून एका मॅच्युरिटी असलेल्या तरुणीसारखी ती शाळेच्या काउन्सिलरकडे गेली होती. पंधरा वीस वर्षापूर्वी आपल्या आई, भाऊ, घटस्फोटित नवरा यांच्यापैकी कुणीही व्यावसायिक काउन्सिलर तर सोडाच, पण घरातही कुणाला काही सांगितलं नव्हतं.
आणि त्यांनी आत्महत्येचा सोपा मार्ग स्वीकारला होता. काळ किती बदलला आहे हे अनिताला आज दिसत होतं. आज सुप्रसिद्ध खेळाडू, कलाकार डिप्रेशनमधून बाहेर कसे आलो ते उघडपणे सांगत होते. मदत घ्यायला लाजत नव्हते. तसंच केंद्रीय स्तरावर मानसिक आजार आता अपंगत्वाच्या यादीतही आला होता. पहाटे पहाटे अनिताचा डोळा लागला. आज तिचा विसरून खोल गाडला गेलेला जीवनपट वर येऊन तिला पुन्हा एकदा दिसला होता. स्वप्नात तिला तिच्या मानसशास्त्रीय टिपण्या दिसल्या. एका नऊवारी लुगडं नसलेल्या बाईला ती त्या देत होती. ती काही बोलणार तोच गजर झाला. ती काव्याच्या खोलीत झोपलेली होती आणि काव्या शाळेच्या तयारीला लागली होती. काव्याला तीन वाजता मी नक्की येईन असं आश्वासन दिलं आणि फायटिंग असं काव्याच्या आवडत्या कोरियन सिरियलमध्ये म्हणतात तसं म्हटलं. काव्या न राहून हसली आणि आईचा मुका घेऊन शाळेत गेली. अनिताला आपलं साखर झोपेतलं स्वप्न आठवलं. तिनं आपल्या कपाटाच्या लॉकरमधून आयताकृती कागदांची एक डायरी बाहेर काढली. तिला आपल्या छातीशी धरून निश्चय केला. आवरून कंपनीत जाऊन तिनं ती डायरी आपल्या सेक्रेटरीला देत सूचना दिल्या. जेवणाआधीची कामं संपली. ती शरदरावांबरोबर जेवायला गेली. जेवायला सगळा कारखाना, अगदी साफसफाईचे कर्मचारी ते बॉस शरदराव असे सगळे एकत्र जेवत असत. हसत खेळत जेवणं झाली आणि काही बायका अनिताकडे आल्या. ताई, आज शेवटचा गुरुवार आहे. हळदी कुंकवाचं लक्षात आहे ना? हो आहे ना. असं कसं विसरेन मी? दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपण हळदी कुंकू करून उद्यापन करतो. मी काव्याला घेऊन सहापर्यंत परत येईन. अनिता, काउन्सिलर सारा मॅडम आणि काव्या अशी मीटिंग झाली. अनितानं सविस्तरपणे काहीही न लपवता आपला जीवनपट त्यांच्यापुढं मांडला. दोघी ऐकत होत्या, पण आता काव्या रडत नव्हती. ती विस्फारलेल्या डोळ्यांनी आईचं बोलणं ऐकत होती. तिला आपली आई मानसशास्त्रीय डॉक्टर आहे, सायकियाट्रिस्ट आहे हे आज समजलं होतं. आईबद्दलचा अभिमान तिच्या नजरेतून दिसू लागला. सारा मॅडमला अनिताचं निगर्वी बोलणं भावलं होतं. एवढी मोठी मानसशास्त्रीय डॉक्टर आज आपल्याला मान देऊन आपली मदत मागते हे त्यांना सुखावून गेलं.
काव्याच्या संदर्भात लागेल ती मदत करायचं आश्वासन दिलं. पण आता काव्याचा आत्मविश्वास वाढला होता. आईच्या सकाळच्या फायटिंग या शब्दानं जे बीज पेरलं होतं त्याला अनिताच्या कथेमुळं अंकुर फुटले होते. ती स्वतःला सावरणार होती. अनितानं बोलणं संपवून काही सुबक बांधणीच्या डायऱ्या काउन्सिलर सारा मॅडमकडं सुपूर्त केल्या. सारा मॅडमला त्या बघून सुखद धक्काच बसला. त्यांचा निरोप घेऊन काव्य आणि अनिता काहीही न बोलता गाडीतून कारखान्याच्या आवारात आल्या. मोठा मंडप घालून खुर्च्या ठेवून हळदी कुंकवाची तयारी केलेली दिसत होती. एका टेबलावर छान चादर घालून अनिताची वयोवृद्ध पण अजूनही कणखर असलेली आजी खुर्चीवर बसली होती. समारंभाला सुरुवात झाली आणि अनिताच्या सेक्रेटरीनं सगळ्या महिला कर्मचाऱ्यांना मराठी आणि हिंदी भाषांतरित सुबक बांधणीच्या त्या डायऱ्या वाटल्या. अनितानं सुरुवात केली. आपण नेहमी महालक्ष्मी कथेची पुस्तकं वाटतो. आज त्याबरोबर मानसिक स्वास्थ्य आणि संतुलन कसं ठेवायचं, तसंच असंतुलनाची लक्षणं आणि आपल्या सगळ्यांची समाज म्हणून अशा व्यक्तींसाठी असलेल्या दायित्वाच्या संदर्भानं लिहिलेली ही पुस्तिका आहे. आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे आपलं महावैभव आहे. ते राखणं हेच महालक्ष्मी पूजन आहे असं समजून आपण आजपासून आरोग्य धनसंपदा हे व्रत सुरू करूया. आपल्या कंपनीतल्या महिला आणि पुरुष सगळ्यांसाठी हे व्रत जरुरीचं आहे. आरोग्यरूपी महालक्ष्मीची सेवा करून आजारांवरचे खर्च वाचवा आणि पैसा साठवा. हा पैसा शिक्षणासाठी तसंच म्हातारपणाची सोय म्हणून उपयोगी ठरेल. आजपासून आपल्या कंपनीत मानसिक स्वास्थ्य केंद्र सुरू होत आहे. मी स्वतः जातीनं लक्ष घालणार आहे. कधी नैराश्य किंवा या पुस्तिकेतली कुठलीही लक्षणं वाटली तर न लाजता उघडपणे मदत मागा. आपलं केंद्र तयार आहे. आता नेहमीचं हळदी कुंकू चालू करूया, असं म्हणत अनिता थांबली आणि अचानक काव्याचा आवाज आला. माझी आई मानसशास्त्रीय डॉक्टर आहे हे मला आजच समजलं. तिनं कंपनी चालू ठेवण्यासाठी ती पदवी बाजूला ठेवली. आज आपण सगळे मिळून तिची आपल्या निरोगी मानसिक स्वास्थ्यासाठी असलेल्या केंद्राची मुख्य म्हणून नेमणूक करूया.
आपलं मानसिक स्वास्थ्य हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि आपण तो मिळवणारच. टाळ्यांच्या गजरात पुढचं काही ऐकू आलं नाही आणि कणखर आजीनं ती वेळ साधून आपले भरून आलेले डोळे पुसले. अशी झाली आधुनिक महालक्ष्मी कथेची सांगता. मार्गशीर्ष गुरुवारी दरवर्षी हा वसा लक्षात ठेवा. उतू नका, मातू नका, मदत मागायला लाजू नका, नैराश्याच्या मागं जाऊ नका, भयभीतीला भीक घालू नका. लक्षात ठेवा हा मंत्र. मन स्वस्थ तर शरीर स्वस्थ. बारा महिने बारा कथा. मार्गशीर्ष गुरुवार, आधुनिक महालक्ष्मी व्रत ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखन मार्गशीर्ष, डिसेंबर दोन हजार चोवीस. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. श्रोते हो, आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण लेखिका सुधा तुंबे यांना किंवा मला कळवू शकता.